नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज यमाई केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व रथी महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आले होते. गटाला सुद्धा काटाकीर लढती झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीमध्ये सुद्धा मित्रांनो काटाकीर लढती आपल्याला बघायला मिळाल्या आहेत. मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये बलमा आणि विरुद्ध मित्रांनो गाडी होती ती विठ्ठल नानांच्या नाग्याची. मित्रांनो, तो निकाल अजून सेमी 5चा पेंडिंग आहे. परंतु मित्रांनो त्याच्यानंतर सेमी क्रमांक 6मध्ये निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि दशम हिंदकेसरी बकासूर ही जोडी पळाली. आणि मित्रांनो सेमी क्रमांक 6मध्ये सुट्टा निकाल घेतला आहे तो बकासूर आणि सर्जाने. जबरदस्त अशी गाडी पळाली मित्रांनो. तसेच मित्रांनो बलमा आणि नाग्या सेमी 5मध्ये मित्रांनो ती गाडी विरुद्ध होती, त्याच्यामध्ये मित्रांनो निकाल पेंडिंग आहे. बघूया त्या निकालाचं काय होतं, थोड्याच वेळात तो निकाल तुम्हाला सांगतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. फायनलला बकासूर आणि सर्जाची गाडी नक्की कोणत्या तासामध्ये लागेल ते तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.